तालुक्यातील विटाळा गावातील बियर बार जवळ क्षुल्लक कारणावरून झालेल्या हाणामारीत सेवानिवृत्त रेल्वे कर्मचाऱ्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी उघडकीस आली आहे. अनिल सुखदेव आव्हाड वय अठ्याहत्तर वर्ष, राहणार गुंजखेडा, तालुका देवळी, जिल्हा वर्धा असे मृतक व्यक्तीचे नाव असून अमोल विजय समरीत वय बत्तीस, घनश्याम निंबर्ते वय चाळीस, संजय महादेव दिघोरे वय सत्तावीस, सर्व राहणार विटाळा, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती असे आरोपी आहे. सदर घटनेची माहिती मिळताच सहपोलीस उपनिरीक्षक ठावरे मंगरूळ दस्तगीर हे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले. तसेच फॉरेन्सिक चमूला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. यावेळी मृतकाचा घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनकरिता ग्रामीण रुग्णालय पुलगाव येथे पाठवण्यात आले. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी मृतक व आरोपी यांच्यात मोबाईलचा क्षुल्लक कारणावरून वाद झाला. त्यामध्ये नमूद आरोपी यांनी मृतक याच्या खिशातील मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न करून त्यांना भिंतीवर आपटून खाली ओट्यावर पाडले. यामध्ये मृतकाच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला अशी तक्रार मृतक यांचे नातेवाईक अमोल किशोरराव आव्हाड वय चाळीस यांनी मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनला दिली असून तिन्ही आरोपी यांच्या विरुद्ध बीएनएस कलम एकशे तीन एक तीन पाच खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ अटक करण्यात आली आहे. पुढील तपास मंगरूळ दस्तचे नवनियुक्त ठाणेदार अहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस उपनिरीक्षक ठावरे, पोलीस हेका राठोड, सतीश ठवकर सह मंगरूळ दस्तगीर पोलीस करत आहे. Maharashtra T V twenty four करिता सचिन करडे, अमरावती.